तर Big Boss फेम अंकिता आणि कुणाल यांचं लग्न झालेलं आहे. Big Boss अतिशय जास्त प्रमाणात प्रसिद्ध झालं होतं. Big Boss season 5 जर आपण पाहिलं तर अंकिता, डीपी दादा, पॅडी दादा, निकी, सूरज, विजेता सूरज, तर भरपूर असं हिट. भाऊचा धक्का कोण विसरणार, भाऊचा धक्का रितेश देशमुख, रितेश दादा हे सुद्धा होस्ट होते. तर अतिशय जास्त प्रमाणात प्रसिद्ध झालेले, जास्त TRP मिळवलेला हा शो होता मागील Big Boss season 5. तर यामधीलच अंकिता आणि कुणाल यांचं लग्न झालेलं आहे, परंतु यामध्ये आपल्याला सूरज दिसला नाही. तर सूरज या लग्नाला का नव्हता याचं कारण आपल्याला समोर आलेलं आहे. या लग्न समारंभामध्ये सूरज नव्हता. आता या लग्न समारंभामध्ये भरपूर कलाकार उपस्थित होते, डीपी दादा होते, पॅडी दादा होते, भरपूर कलाकार उपस्थित होते, परंतु सूरज Big Boss season 5चा विजेता सूरज आपल्याला दिसला नव्हता. Big Boss सीझनमध्ये, संपूर्ण सीझनमध्ये आपल्याला यांची मैत्री, भाऊ बहीणची मैत्री म्हणा, ती आपल्याला संपूर्ण डीपी दादा, सूरज हे संपूर्ण आपल्याला दिसले, परंतु लग्नामध्ये, अंकिताच्या लग्नामध्ये आपल्याला सूरज दिसला नव्हता. तर अंकिताने 2 वेळेस लग्नाचं आमंत्रण देण्यासाठी मिळालेल्या माहितीनुसार 2 वेळेस सूरजला फोन केला होता, परंतु सूरज चित्रपटामध्ये व्यस्त असल्यामुळे, चित्रपटाच्या शूटिंगमध्ये व्यस्त असल्यामुळे तो तिथं जाऊ नाही शकला आणि नक्कीच नंतर शूटिंग संपल्यानंतर काही दिवसांनंतर तो नक्कीच भेटायला जाणार आहे अशी सुद्धा माहिती समोर आलेली आहे. त्यांचं केमिस्ट्री, त्यांचे जे संपूर्ण केमिस्ट्री आपण बिग बॉसमध्ये पाहिली, जो बी ग्रुप होता आपण असं म्हणू, त्यामध्ये अंकिता म्हणा, पॅडी दादा म्हणा, डीपी दादा म्हणा, सूरज असू द्या, तर नक्कीच यांची आपल्याला केमिस्ट्री भरपूर छान दिसली. त्यामध्ये सूरज आणि अंकिता यांचं भाऊ बहिणीचं नातं हे सुद्धा आपल्याला छान दिसलं, गमतीशीर दिसलं. तर नक्कीच हा प्रश्न पडला होता की तो लग्नाला का नाही गेला, तर शूटिंगमध्ये व्यस्त असल्यामुळे तो लग्नामध्ये पोहोचू शकला नाही, परंतु नंतर तो जाणार आहे भेटीला ही माहिती समोर आलेली आहे. लवकरच सूरजचा झापुक झुपुक हा चित्रपट येणार आहे. Big Boss विजेता जेव्हा तो झाला तेव्हाच अनाऊन्समेंट झाली होती, केदार शिंदे यांच्याकडून ती अनाऊन्समेंट झाली होती, घोषणा झाली होती की सूरजला घेऊन ते चित्रपट करणार आहे. चित्रपटाचं नाव आहे झापुक झुपुक. तर नक्कीच हा चित्रपट हिट जाणार. सूरज भरपूर फेमस झालेला आहे, गाणं देखील तुम्ही बघितलं असेल. तर हा चित्रपट लवकरच याच वर्षी प्रदर्शित होण्याची शक्यता दिसतीये, तर नक्कीच सर्वांचं लक्ष आहे. तर सूरजचा चित्रपट तुम्हाला बघायला आवडेल का, कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आवडला असेल, ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.